नमस्कार, मी Gitanjali Kekare group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
ज्योतिबा मूर्तीचे संवर्धन प्रक्रियेसाठी दर्शन बंद. श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगरावरील श्री ज्योतिबाच्या मूळ मूर्तीचे जतन करण्यासाठी पुरातत्व विभाग संवर्धन प्रक्रिया राबवणार आहे. त्यामुळे ज्योतिबा मंदिरातील मूळ मूर्तीचे दर्शन बंद करण्यात आलं आहे. शुक्रवार दिनांक चोवीस जानेवारी पर्यंत भाविकांना मूळ मूर्तीचे दर्शन घेता येणार नाही. त्याऐवजी मंदिराच्या समोर ज्योतिबाची उत्सव मूर्ती दर्शनासाठी ठेवण्यात आली आहे. डोंगरावरील ज्योतिबा मंदिरातील प्राचीन दगडी मूर्ती आहे. या मूर्तीचे संवर्धन करण्याच्या दृष्टिकोनातून पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीने केंद्रीय पुरातत्व विभाग आणि राज्य पुरातत्व विभाग यांना मूर्तीची पाहणी करून अहवाल देण्यासंदर्भात पत्रव्यवहार केला होता. त्याप्रमाणे पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी मूर्तीची पाहणी करून त्याबद्दल अहवाल समितीला दिलाय. यामध्ये त्यांनी मूर्तीवर रासायनिक संवर्धन प्रक्रिया करण्यासंदर्भात सुचविले होते. ज्योतिबाचे स्थानिक पुजारी, पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समिती आणि सहाय्यक संचालक राज्य पुरातत्व विभाग यांच्याशी चर्चा केल्यानंतर संवर्धन प्रक्रिया राबवण्याचे निश्चित झाले आहे. ही प्रक्रिया मंगळवार दिनांक एकवीस जानेवारी पासून ते शुक्रवार दिनांक चोवीस जानेवारी या कालावधीमध्ये मूर्तीचे संवर्धन प्रक्रियेसाठीचे काम सुरू होणार आहे. रासायनिक संवर्धन प्रक्रियेच्या कारणासाठी ज्योतिबा देवाचा गाभारा भाविकांच्या दर्शनासाठी बंद करण्यात आला आहे. येणाऱ्या भाविकांसाठी मंदिरासमोर ज्योतिबाची उत्सव मूर्ती दर्शनासाठी ठेवण्यात आली आहे. आलेल्या भाविकांनी या उत्सव मूर्तीचे दर्शन घेतले. ज्योतिबा मूर्तीच्या संवर्धन कालावधीत मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहेत.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.